नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. अजित दादा आता भाजपवाल्यांना नकोय काय? मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या महाराष्ट्र दौऱ्यात भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार गटामधील बेबनाव चव्हाट्यावर आला आहेत. भाजप आमदारांनी अमित शहाकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. लय झाला आता, अजित पवारांना आवरा, असे रडगाणेच भाजप आमदारांनी शहाकडे मांडल्याची माहिती समोर आली आहे. अमित शहा या दौऱ्यात विदर्भ, मराठवाडा आणि मुंबई अशा तीन विभागांना भेटी दिल्या आहेत. तेथील पक्षाचे नेते आणि पदाधिकाऱ्यांशी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या रणनीतीबाबत चर्चा करण्यात आल्याचे सांगितले जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मित्रपक्षांमध्ये भाजप मित्रपक्षामध्ये देखील नंबर 1 असा राहील याची काळजी घेण्याचे निर्देश देखील शहा यांनी दिल्याचे समजते आहे. विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटाचे जे उमेदवार पराभूत झाले आहेत त्यांना ताकद देऊन भाजपला शह देण्याचा प्रयत्न अजित पवार गटाकडून होत आहेत. त्यामुळे स्थानिक पातळीवर भाजप पदाधिकाऱ्यांची बरीच ओढताण होत आहेत. काही करा पण अजित पवार यांना आवरा अशी कळकळ भाजप आमदारांनी शहा यांच्याकडे व्यक्त केल्याची माहिती सूत्राकडून समजते आहेत. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.